आता आपल्या चाकणमध्ये आपल्या स्वप्नांचं घर अगदी कमी बजेटमध्ये आहे, म्हणजे फक्त अगदी बारा लाख नव्याण्णव हजारात सुरू, तेही अनेक ॲम्युनिटीजसह, ज्यात आम्ही आपल्याला देतो party lawn, jogging track, basketball court, open gym, children play area, reflexology pathway, action play area, हे सर्व व आणखीन बरंच काही. तर मग करायची आहेत ना स्वतःची स्वप्न पूर्ण आमच्यासोबत. आमचा पत्ता मलेनो तथास्तु, अराय कंपनीजवळ, खराबवाडी, चाकण. संपर्क सात तीन पाच तीन शून्य शून्य चार शून्य शून्य सहा.
बाबाजी काळे.
माननीय महोदय, अध्यक्ष महोदय, खेड तालुक्यामध्ये चासकमान आणि भामा आसखेड प्रकल्पासाठी जमीन संपादित केलेल्या आहेत. त्या जमिनी प्रकल्पग्रस्तांना देण्याऐवजी प्रकल्पग्रस्त शेतकरी काही एजंट मंडळी त्यांना उभं करून त्या ठिकाणी त्याचं खरेदी खत करून घेतात आणि ते खरेदी खत करून घेताना पूर्वी जो सर्वे होतो तो सर्वे जे मंडल अधिकारी आहेत, मोजणी अधिकारी आहेत आणि इतर तलाठी मंडळी असतील, ऑफिसमध्ये बसूनच त्या ठिकाणी तो सर्वे केला जातो आणि मूळ जो शेतकरी आहे ज्याची जमीन संपादित झाली त्याला विचारात न घेता शेजारचे जे गट क्रमांक आहेत त्यांनाही कोणत्याही स्वरूपाची नोटिसा दिलेल्या नाही आहेत आणि जे पंच म्हणून गावातील लोक पाहिजे ती पंच सुद्धा दुसऱ्या गावचे त्या ठिकाणी सह्या घेतल्या जातात आणि घाईघाईमध्ये त्या ठिकाणी तो ताबा दिला जातो. मला या ठिकाणी एवढंच नमूद करायचंय की चासकमान आणि भामा आसखेड धरणाच्या पुनर्वसनवाल्यांनाच अजून जमिनी मिळाल्या नाहीत, तर आमच्या खेड तालुक्यामध्ये इतर तालुक्यातील धरणग्रस्तांना जमिनी देण्याचा घाट चालू आहे.
ठीक आहे, लवकर करा,
प्रकल्पग्रस्तांना साहेब एक मिनिट, प्रकल्पग्रस्ताला जमीन मिळणं ठीक आहे, परंतु प्रकल्पग्रस्ताचं खरेदी खत होण्यापूर्वीच दुसरं खरेदी खत साहेब त्या ठिकाणी दुसरं खरेदी खत त्या ठिकाणी लगेच होतंय आणि त्या ठिकाणी कोणत्याही स्वरूपाचं संबंधित शेतकऱ्याला यांना विचारात न घेता हा सर्व प्रकार या ठिकाणी खेड तालुक्यामध्ये चालू आहे.
चर्चा घेऊया. ठीक आहे, चला शेवटचं घ्या नितीन राऊतजी.
साहेब, जिल्हाधिकाऱ्यांच्या नियमाला तिला
धन्यवाद अध्यक्ष महोदय.
आता आपल्या राजगुरुनगर शहराच्या अगदी जवळच सर्व सोयी सुविधांनी उपयुक्त असे सुसज्ज जलतरण तलाव आपल्या सर्वांसाठी उपलब्ध. पत्त्यासाठी सोबत दिलेला क्यू आर कोड स्कॅन करा आणि आमच्यापर्यंत या. लहान मुले, पुरुष तसेच महिलांसाठी वेगवेगळ्या बॅचेस उपलब्ध. संपर्क नऊ आठ आठ एक पाच चार तीन सात चार तीन.